नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेचा येणारा प्रोमो सध्या समोर आलेला आहे. काही व्हिडिओज, फोटोज लीक झालेले आहेत, त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, मधुभाऊ जे आहे ते आता शुद्धीवरती येतात. मधुभाऊ शुद्धीवरती आल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी सगळेजण तिकडे धाव घेत असतात. तर मित्रांनो, आता मात्र सायली देखील तिकडे गेलेली असते आणि आता अर्जुन सोबत स्वतः रविराज देखील तिकडे आलेले असतो. कारण मधुभाऊने सांगितलेलं असतं की रविराजांना देखील घेऊन या, मला त्यांना काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळी मधुभाऊ आता शुद्धीत आल्यानंतर जे काही सांगतात त्यावेळी सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. मित्रांनो, ते सांगतात की सायलीच रविराजांची खरी मुलगी आहे आणि तिच्या पायावरती तुळशी पत्राची खूण आहे, तुम्हाला इकडे ही मुलगी फसवण्याचा प्रयत्न करत आहे. असं बोलल्यानंतर मात्र आता रविराजाच्या डोक्याला मुंग्या येतात. मित्रांनो, त्यांना समजत नाही की आता काय करावं आणि काय नाही. मित्रांनो, येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे, पाहण्यासारखा असणार आहे. तर आपण पुढील भाग पाहण्यासाठी किती इच्छुक आहात कमेंटमध्ये नक्कीच कळवा. येणाऱ्या पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.